तर Lonavala त सुद्धा धुवाधार पाऊस बरसतोय. भुशी धरणावरील पायऱ्यांवरील प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढलाय. त्यामुळे पर्यटकांना या भुशी धरणाच्या पायऱ्यांवर मज्जाव करण्यात आलाय. कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी स्थानिक जीवरक्षक तसंच पोलिसांकडून पर्यटकांना भुशी धरणाच्या पायऱ्यांवर जाण्यास मज्जाव करण्यात आलाय. मात्र पोलीस आणि स्थानिक जीवरक्षक यांच्याशी पर्यटक हुज्जत घालत असल्याचं दिसतंय आणि अशाही परिस्थितीत पर्यटक त्या पायऱ्यांवर जात असल्याचं दिसतंय. Lonavala दुर्घटनेनंतर देखील पर्यटकांना शहाणपण आलं नसल्याचंच अधोरेखित होतंय. तर भुशी डॅमच्या परिसरात सध्या पर्यटकांना जाण्यास मज्जाव केला जातोय. मात्र यावरूनच पर्यटक हुज्जत घालतायत. काय नेमकी तिथली परिस्थिती आहे, आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
मागील चार दिवसापासून पावसाने Lonavala मध्ये दडी मारली होती, मात्र कालपासून जोरदार पावसाने पुन्हा एकदा बरसायला सुरुवात केलेली आहे. आपण पाहतो Lonavala तील भुशी धरणावरती मी सध्या आहे आणि या Lonavala तील भुशी धरणामध्ये पाण्याचा फ्लो जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आपण जर पाहायला गेलं तर या पाण्याच्या मोठ्या प्रवाहात देखील पर्यटक जे आहेत ते बसलेले दिसत आहेत. त्याचप्रमाणे भुशी धरणाच्या वरच्या बाजूला देखील पर्यटक जे आहेत ते या पाण्यामध्ये बसलेले आहेत. Lonavala मध्ये पाच जणांना आपला जीव गमवावा लागला याच मोठ्या पाण्याच्या प्रवाहामुळे आणि तरी देखील पर्यटकांनी याचा कोणत्याही प्रकारचा धडा घेतला नसल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला या भुशी धरण परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. खरं तर भुशी धरण परिसरामध्येच ही घटना घडली होती. पाण्याचा प्रवाह देखील जास्त आहे. प्रशासनाकडून देखील भुशी धरणाच्या पायऱ्यांवरती जाण्यासाठी पर्यटकांना बंदी करण्यात आलेली आहे. मात्र तरी देखील हे पर्यटक एवढ्या मोठ्या पाण्याच्या प्रवाहामध्ये बसून पाण्याचा आनंद घेत आहेत आणि धोकादायक पर्यटन करताना दिसून येत आहेत. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Lonavala.
Zee चोवीस तास.